मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राबवली मुंबईतील अंधेरी जुहू बीचवर स्वच्छता मोहीम. मुंबईतील अंधेरी जुहू बीचवर स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, महाराष्ट्राला 720 किलोमीटरचा किनारा लाभला आहे आणि ते स्वच्छ ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे. स्वच्छता ही सेवा या माध्यमातून आम्ही याची सुरुवात केली आहे. स्वच्छ भारत अभियानाचं नाव घेताच पंतप्रधानांचं नाव डोळ्यासमोर येतं आणि त्यांच्या प्रेरणेतून देशभरात स्वच्छता मोहीम पुढे नेली. आपण एकेरी वापराच्या प्लास्टिकचा वापर बंद केला पाहिजे आणि त्यावर बंदी घातली आहे आणि आम्ही मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण करत आहोत. एकनाथ शिंदे, राज्यपाल आणि भूपेंद्र यादव यांनी अंधेरीच्या जुहू बीचवर ट्रॅक्टर चालवला. शिंदे, राज्यपाल आणि भूपेंद्र यादव यांनी शपथ घेतली.
स्वच्छता दिवस आज आहे. मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. आज आमचे महामहिम राज्यपाल CP राधाकृष्णनजी आहेत, केंद्रीय पर्यावरण आणि वनमंत्री भूपेंद्र उपाध्यायजी आहेत, आमचे दोन्ही पालकमंत्री आहेत, खासदार, आमदार सर्वजण आहेत आणि सर्व NGO जे आहेत हे याच्यामध्ये सहभागी झालेत. आणि हा जुहूचा जो समुद्र किनारा आहे हा आपण पाहतोय की अतिशय स्वच्छ. रस्ते, गाव, शहरं स्वच्छ करतो तसे समुद्र किनारे देखील स्वच्छ ठेवणं ही देखील आरोग्याच्या दृष्टीने आणि निसर्गाच्या दृष्टीने अतिशय आपल्या सगळ्यांचीच जबाबदारी आहे. आणि म्हणून स्वच्छ भारत अभियान आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी 2014ला सुरू केलं आणि आपण 10 वर्षात बघतोय की त्याचा इफेक्ट किती आहे, अवेअरनेस किती आहे, लोकांमध्ये जागृती किती आहे. आणि म्हणून सगळे लोक आज नागरिक या स्वच्छता अभियानामध्ये एकत्र येतात. आणि आज खऱ्या अर्थाने इंटरनॅशनल कोस्टल क्लीनअप डे आहे आणि त्यासाठी केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादवजी स्वतः इथे आलेत. मी त्यांचं महाराष्ट्र सरकारच्या वतीने स्वागत करतो, कारण केंद्र सरकारने जे स्वच्छ भारत अभियान मिशन सुरू केलं आणि त्याचप्रमाणे आपण जे काल परवाच्या दिवशी 17 तारखेपासून अभियान सुरू केलं ते 2 ऑक्टोबरपर्यंत, महात्मा गांधी जयंतीपर्यंत हे अभियान सुरू राहील. परंतु त्याचबरोबर आपण हे अभियान फक्त 15 दिवसापुरतं मर्यादित नाही, तर हा कायमस्वरूपी हे अभियान जे आहे स्वच्छ अभियान सुरू आहे. आणि खऱ्या अर्थाने स्वभाव आणि संस्कार स्वच्छ अभियान याला नाव दिलेलं आहे. खरं माणसाचा स्वभाव आणि संस्कार देखील स्वच्छ असले पाहिजेत, कारण आपल्या देशाला पुढे नेण्याचं काम आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी करतायत. विकासाच्या दृष्टीने आणि स्वच्छतेच्या दृष्टीने देखील आपण नागरिकांनी सजग असलं पाहिजे, जागृत असलं पाहिजे. सिंगल यूज प्लॅस्टिक जे आहे ते पूर्णपणे या ठिकाणी बंद झालेलं आहे, त्याच्यावर राज्य सरकार कारवाई करते. आणि आज कितीतरी NGO आपण पाहिले की ते NGO समुद्रकिनारे आज आपल्याला 720 किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. काही देश तर समुद्रकिनाऱ्याच्या पर्यटनावर चालतात आणि म्हणून पर्यटनासाठी हे सगळे समुद्रकिनारे स्वच्छ असले पाहिजे. आणि म्हणून हे आजचं हे जागतिक स्वच्छ समुद्र किनारे हे अभियान जे आहे त्याला मी खूप खूप शुभेच्छा देतो.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.